खुलताबाद तालुक्यातील गल्लेबोरगाव येथे राज्य उत्पादन शुल्क विभागाने कारवाई करत चौऱ्याऐंशी किलो गांजा जप्त केला, ज्याची किंमत अंदाजे दहा लाख रुपये इतकी आहे. खुलताबाद तालुक्यातील गल्लेबोरगाव येथे अनेक दिवसांपासून सुरू असलेल्या गांजा विक्रीवर गुप्त माहितीच्या आधारे राज्य उत्पादन शुल्क विभागाने कारवाई करत वाल्मिक आसाराम मानकीकर यांच्या दूध संकलन केंद्र, एक भाड्याचा गाळा आणि राहत्या घरी छापा टाकून चौऱ्याऐंशी किलो गांजा जप्त केला आहे, ज्याची अंदाजे किंमत दहा लाख रुपये इतकी आहे. यावरून मानकीकर यास ताब्यात घेऊन गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ग्रामीण भागात एवढ्या मोठ्या प्रमाणात गांजा सापडल्याने एकच खळबळ उडाली आहे. या धाडीत राज्य उत्पादन शुल्क विभागाचे उपाध्यक्ष गुणाजी क्षीरसागर, निरीक्षक विभाग अशोक साळुंके, राहुल गुरव, विश्लेषक डॉक्टर जी एम भोसले तसेच राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या भरारी पथकासह संपूर्ण कर्मचारी सहभागी होते. Dnyaneshwar Varde, M C N news, Takli Rajerai, Khultabad.
Sir, काय सांगाल सर, आज कारवाई करण्यात आलेली आहे, कशा पद्धतीची कारवाई आपण?
राज्य उत्पादन शुल्क छत्रपती संभाजीनगर यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार अ, गल्ली बोरगाव, तालुका खुलताबाद, जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथे अ, गांजा विक्री होत असल्याबाबत माहिती मिळालेली होती. त्या अनुषंगाने आमचे निरीक्षक क विभाग अ, यांनी त्या ठिकाणी अ, खातरजमा केली. त्यानंतर उपाधीक्षक मुख्यालय आणि अ, निरीक्षक त्या ठिकाणी जाऊन प्रत्यक्ष पाहणी केली आणि छापा टाकला असता त्या ठिकाणी आम्हाला त्र्याऐंशी किलो अ, गांजा मिळून आला आणि जवळपास तो मुद्देमाल दहा लाख तीस हजार रुपये इतक्या किमतीचा आहे. एका आरोपीला अटक केलेला आहे आणि पुढील तपास चालू आहे.